कुंभ राशी 8 एप्रिल नंतर भूकंप येणार, तुम्ही कल्पना देखील केली नसेल असे दिवस येणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीतील लोकांचा स्वभाव आत्मविश्वासपूर्ण, नेतृत्वक्षम आणि धाडसी असतो. ग्रहांची स्थिती 8 एप्रिल नंतर कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवू शकते. या काळात तुम्हाला अनपेक्षित परिस्थितींचा सामना करावा लागू शकतो. जीवनातील विविध क्षेत्रांवर होणाऱ्या परिणामांचे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. नंबर 1 आहे आर्थिक स्थिती. नवीन आर्थिक संधी तुमच्या समोर येतील. जुनी गुंतवणूक चांगले फळ देईल. व्यावसायिक भागीदारीतून नफा होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च टाळणे गरजेचे आहे. गाड्या, जमीन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचा मोह आवरा. आता गुंतवणुकीसाठी सल्ला. दीर्घकालीन गुंतवणुकीचे नियोजन करा. कोणत्याही प्रकारचे आर्थिक कर्ज घेण्याआधी काळजीपूर्वक विचार करा. नंबर 2 आहे करिअर आणि व्यवसाय. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. नवीन प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यावसायिक भागीदारींमध्ये लाभ होईल, मात्र धोकेही असू शकतात. नवीन करार करताना सर्व गोष्टींचा नीट अभ्यास करा. कार्यालयीन राजकारणांपासून सावध राहा. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल, पण त्याचा योग्य उपयोग करा. नंबर 3 आहे प्रेमसंबंध, नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. प्रेमात पारदर्शकता ठेवा. घरातील सदस्यांसोबत मतभेद होऊ शकतात, पण संवाद साधल्यास समस्या सुटतील. अविवाहितांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. नंबर 4 आहे आरोग्यविषयक अंदाज. पचन संस्थेशी संबंधित समस्या येऊ शकतात. व्यायामाचा दिनक्रम नियमित ठेवा. मानसिक ताण जाणवेल. ध्यान आणि योगाद्वारे मनशांती मिळवा. आता सावधगिरी. ताप, थकवा किंवा पाठीच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित वैद्यकीय तपासणी करून घ्या. नंबर 5 आहे आध्यात्मिकता आणि आत्मविकास. ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनातून सकारात्मकता मिळेल. या काळात तुम्हाला जीवनातील गूढ गोष्टींचे आकलन होण्याची शक्यता आहे. नंबर 6 आहे अनपेक्षित घटना म्हणजेच भूकंपाचा अर्थ. येथे भूकंपाचा अर्थ प्रतिकात्मक आहे. याचा अर्थ तुमच्या जीवनातील स्थिरता ढळू शकते. नोकरीत बदल होऊ शकतात. नातेसंबंधात ताण किंवा आर्थिक गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता असते. आता या भूकंपाला सामोरे जाण्यासाठी काही उपायही आहेत. ध्येय, संयम आणि सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. कोणत्याही परिस्थितीत घाबरून न जाता योग्य तो निर्णय घ्या. आता कुंभ राशीच्या जातकांसाठी काही उपाय आहेत. नंबर 1 आहे सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्यस्तोत्र पठण करा. नंबर 2, गुलाबी किंवा लाल रंगाचा अधिक वापर करा. नंबर 3, मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. नंबर 4, दर गुरुवारी गरिबांना मदत करा. नंबर 5, मनशांतीसाठी ध्यान करा आणि तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा.
आता महत्त्वाची टीप, वरील जी काही माहिती आहे ती ज्योतिषाच्या आधारे दिलेली आहे. प्रत्यक्ष जीवनात याचा उपयोग सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्णय घेण्यासाठी करा. मेहनत आणि ध्येय याच्या जोरावर कोणत्याही आव्हानांचा यशस्वीपणे सामना करता येतो. तर मित्रांनो, तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.